का Babdya, काय झालंय तुला? तेव्हा आता हा त्याच्यापाशी येऊन झोपणार हा. तेव्हा तेव्हा काय का अशा खोड्या करते एकमेकाला. ते लाड लाड येत आहे त्या. शंभू उठ आता, हे जाणार त्याला खोडी करायला, 100% जाणार. हे का बघ बघ बघ, उडी मारणार त्याच्या अंगावर डायरेक्ट. आहे का करते कसं खोडी करते, परत जाणार ते एकदा. जा जा शंभू, जा जा परत एकदा. जा येऊ. शंभू जा जा, त्याच्या अंगावर उडी मार, उडी मार त्याच्या अंगावर. इकडे नको बघू, पळ जा त्याच्याकडे, जा त्याच्याकडे. दोघं एकाला दोघं असली की बस सार कार्यक्रम होते व्यवस्थित. सारख्याला वारक्याच येते दोघं जण. खेळ. शंभू जा त्याच्याकडे, तू तिथं बसली लपून ते, जा. हे आमचा असाच टाइमपास होतो, दिवसभराचं टेन्शन जातं. इकडे चल तू, इकडे इकडे तू, इकडे चल शंभू. केला कोटा ना? मोकार चार्जिंग झालंय ती, चार्जिंग झालंय ती.
लागन बाबड्या, लागन बाबड्या, हळू खेळकी जरा. गेलं आतमध्ये घातलं. बघायचं काय चाललंय.
काय करताय बाबा?
काय करू, खेळते ते बसलोय. काय करू मी तरी? ते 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 अडकून ठेवलं ते त्यांनी. साऱ्यांना घेऊन बस. तिकडं नाही काय तर काय खाली तिथं पाय घालून बस. बाबड्या, काय विषय? काढलंय ना तुझ्या समोर ते, का अजून आहे काय? इकडे शंभू बाळा, इकडे इकडे तू इकडे इकडे. कसं दिसतंय गोंडस, गरीब गोंडस.